नमस्कार, मी दिवाणजी आहेर विशेष वृत्त घेऊन तुमच्या पुढे आलो आहे. आज वसई विरार शहर महानगरपालिकेच्या बाबत आणि त्याच्या कारभाराबाबत मी तुमच्याशी बोलणार आहे. वसई विरार शहर महानगरपालिकेचा जो कारभार चालू आहे तो म्हणजे आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खात आहे अशी अवस्था झाली आहे. वसई विरार शहर महापालिका आयुक्त तथा प्रशासक अनिल कुमार पवार यांच्या कारभाराबाबत बोलावे तितके कमीच आहे, कारण प्रशासक म्हणून नियुक्ती झाल्यापासून त्यांच्या कारभारावर अनेक जणांनी आक्षेप घेतला असून कोर्टाने व निरेने देखील त्यांच्या कामकाजावर ताशेरे ओढले आहेत. वसई विरार शहर महानगरपालिकेला दोन अतिरिक्त आयुक्त लाभले आहेत, एक रमेश मनाळे आणि दुसरे संजय हेरवाडे, आणि प्रभागनिहाय उपायुक्तांच्या नियुक्ती करण्यात आलेल्या आहेत. या नियुक्त्या बांधकाम विभाग असो किंवा अन्य कोणतेही विभाग असो त्यानुसार उपायुक्तांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. तर 9 प्रभागानुसार वेगवेगळ्या प्रभारी व सहाय्यक आयुक्तांच्या नियुक्त्या केल्या आहेत. यामध्ये प्रमुख मुद्दा येतो वालीव प्रभागामध्ये. वालीव प्रभाग हा उपायुक्त अजित मुठे यांच्या अंतर्गत येतो आणि विशेष म्हणजे CCUC विभाग म्हणजे विशेष नियोजन प्राधिकरण विभाग या विभागाचे अजित मुठे हे प्रमुख असून त्यांचे अतिरिक्त आयुक्त संजय हेरवाडे आहेत. आता संजय हेरवाडे यांच्या नावाप्रमाणे बोलायचे झाले तर महाभारतातील संजयाला सर्व काही दूरदृष्टीने युद्धाच्या ठिकाणी काय चालले हे दिसत होते, परंतु शासनाची नोकरी करणाऱ्या, चाकरी करणाऱ्या, पगार घेणाऱ्या संजय हेरवाडे यांना मात्र वसई विरार पालिका क्षेत्रात नेमके काय चालू आहे याचा त्यांना थांगपत्ता नाही. तसेच उपायुक्त अजित मुठे हे देखील त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून जणू काही त्यांच्या आज्ञेचे पालन करत आहे अशा पद्धतीत चालत आहे. त्याचे कारण असे, वालीव प्रभागामध्ये गाव मौजे बापाने मुंबई अहमदाबाद हायवे लगत हे गाव आहे. यामध्ये सर्वे क्रमांक 40 हिस्सा नंबर 1 आणि 1 यामध्ये जो भूखंड येतो या भूखंडावर दीपेन दोडिया नामक जो भूमाफिया आहे ज्याला वेसण घालण्यास महापालिका अपयशी ठरली, या भूखंडाच्या आजूबाजू भोवती ट्रक टर्मिनससाठी राखीव असलेल्या भूखंडावर मागील 2 ते 3 वर्षापासून 10-10 हजार 20-20 हजार असं करत करत जवळपास 4 लाख चौरस फुटावर या ठिकाणी बांधकाम झालेले आहे. त्यातले ठराविक आपल्या पुढे छायाचित्रामध्ये आहे ते आपणास दाखवत आहे. तर महापालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार यांना माझा प्रश्न आहे की आपण नियुक्त केलेले रमेश मनाळेंबाबत आपण पुढील वृत्तामध्ये समाचार नक्कीच घेणार आहोत, परंतु आज संजय हेरवाडेंबाबत आणि उपायुक्त अजित मुठेबाबत आणि आपण नियुक्त केलेल्या नीता कोरे ह्या नेमकं काय काम करतात हा मोठा प्रश्न आहे. यावर अनेक तक्रारदारांनी तक्रार दिल्या. नुकतीच विधानसभा निवडणूक पार पडली, अवघे 4 दिवस झाले.
निवडणुकीनंतर वसई विरारसह अखंड महाराष्ट्रामध्ये ज्या दिग्गजांना आपली खात्री होते ते भुईसपाट झाले. वसईचा गड बहुजन विकास आघाडीच्या ताब्यात असताना तो गड नवनिर्वाचित आमदार स्नेहा दुबे आणि भारतीय जनता पक्षाला पार करण्यामध्ये यश आले. सांगण्याचं तात्पर्य असे की वसई विरार शहर महापालिका आयुक्त तथा प्रशासक म्हणून आपण जे मिरवत आहात आयुक्त अनिल कुमार पवार साहेब, ज्याच्या अंतर्गत येतो वालीव प्रभाग असे ते संजय हेरवाडे आणि उपायुक्त अजित मुठे साहेब, आपण आपली भूमिका बदला, जाऊ तिथे खाऊची भूमिका बदला, भूमाफियांना आपल्या मांडीवर घेण्याचे बंद करा, महानगरपालिकेची जी नोकरी चाकरी करता त्याप्रमाणे तो भूमाफियांनी केलेल्या बांधकामाचा महसूल उभा करा, रितसर बांधकामांना परवानगी द्या, बोगस काहीतरी उद्योग करून आणि दिशाहीन करून तक्रारदारांना न भेटण्याचे नाटकं करायचे हे बंद करा. काहीतरी मीटिंग चालू आहे, मीटिंग म्हणजे सेटिंग हे दुनियादारी करायचे धंदे बंद करा. आणि हा दीपेश धोनी यांना ज्यांनी जे भूखंड खाल्ला आणि बोगस बांधकामं केले यावर बुलडोजर फिरवा, अशी सर्वसामान्यांची आशा असल्याची आम्ही जी घेतलेली माहितीवरून आहे. तर आपण आपली जबाबदारी पार पाडा आणि बापान येथील सर्वे क्रमांक 40 1/1 या ठिकाणी छायाचित्रात दिसत असलेल्या या बांधकामावर तात्काळ कारवाई करून योग्य तो त्याला दंड लावून योग्य तो गुन्हा दाखल करून त्याला त्याची जागा दाखवा आणि झालेल्या महाराष्ट्रातल्या परिवर्तनाप्रमाणे आपण आपल्या कामकाजाचे परिवर्तन दाखवा. यावर वसईकर आपल्याकडे मोठ्या आशेने बघत आहे. त्यातच अनिल कुमार पवार यांचे भले आहे. आज इतकेच. महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रमेश मनाळे यांचा आपण चांगलाच समाचार घेऊ, कारण त्यांचे भरपूरच कारनामे आहे. पुढील व्हिडिओमध्ये बघूया. धन्यवाद.